नमस्कार, मी सौ सुगंधा बनोटे Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत करते. आज बदलापूरमध्ये दोन ठिकाणी मोफत abha card नोंदणी कॅम्प आयोजित करण्यात आले होते. एक पूर्वेला उपाध्यक्ष रती नंदकिशोर पातकर यांचा तर पश्चिमेला माजी नगरसेवक प्रभाकर विष्णू पाटील यांचा. सहकारी गृहनिर्माण संस्थांचा महासंघ बदलापूर आरोग्य हक्क समिती व सौ रती नंदकिशोर पातकर यांच्या संयुक्त विद्यमाने केंद्र सरकारची आयुष्यमान भारत आरोग्य हेल्थ कार्ड योजना कुलगाव बदलापूर नगर परिषदेच्या माध्यमातून बदलापूर शहरात राबविण्यात येत आहे. भाजपच्या महिला आघाडी ग्रामीणच्या उपाध्यक्ष रती नंदकिशोर पातकर व समाजसेवक कॅप्टन पराग पातकर यांनी आज शनिवार आणि उद्या रविवार असे 2 दिवस हे शिबिर गुरुचिंतन अपार्टमेंट आदर्श शाळेसमोर आयोजित करण्यात आले आहे. हे शिबिर सकाळी 10 ते सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहणार असून नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असल्याची माहिती माजी नगराध्यक्ष ram patkar यांनी दिली. माजी नगरसेवक प्रभाकर विष्णू पाटील यांचे जनसंपर्क कार्यालय बेलवली गाव बदलापूर येथील कार्यालयात ayushman bharat card shibir आज आयोजित केले होते. सकाळपासून नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्याची माहिती धनंजय पाटील यांनी दिली.